नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Shital rangoli artमध्ये. मैत्रिणींनो, दिवाळी जवळ आली आहे. आपण बनवत आहोत दिवाळीसाठी सुंदर अशी दिव्यांची संस्कार भारती रांगोळी. तर त्यासाठी आपण फेविकॉल बॉटलचा वापर मी इथे केला आहे. बघा, आपण सुरुवातीला दिवा काढणार आहोत. बघा, या पद्धतीने तुम्ही सिंपल बॉटलच्या साहाय्याने सहज रांगोळी इथे बनवू शकता. इथे मी दिवा काढला आहे. आता याच्यामध्ये मी रंग भरते. त्यानंतर या दिव्यामध्ये मी इथे खाली निळा रंग भरते. मैत्रिणींनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, ज्याने माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. त्याच्यानंतर आपण याला आतमधून सेम तशीच लाईन मी इथे काढत आहे आणि याच्या खाली बरोबर मी इथे छोटे छोटे डॉट देणार आहे आणि आपण याला बोटाने असं प्रेस करून घेऊया. या पद्धतीने आपला इथं दिवा काढून झाला आहे. त्याच्यानंतर आपण याच्या साईडने या पद्धतीने मी इथे केंद्रवर्धिनी काढले आहे. तुम्हाला जर <clears throat> circle shape जमत नसेल तर त्या अगोदर तुम्ही इथे एखाद्या खडूने किंवा पेन्सिल वगैरे वापरून आकार अगोदर बनवून घेऊ शकता. त्याच्यानंतर या पद्धतीने दिव्याच्या साईडने बरोबर सर्कल शेपमध्ये या पद्धतीने डिझाईन करून घ्यायचे आहे, काढून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर याच्या मधोमध आपण बरोबर इथे डॉट देणार आहे मी आतल्या बाजूला. आपण घराच्या एखाद्या कोपऱ्यामध्ये कॉर्नरमध्ये ही रांगोळी नक्की काढू शकतो, छान दिसते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. त्याच्यानंतर आपण बोटाने त्याला या पद्धतीने या डॉटला प्रेस करून घेणार आहे मी. त्याच्यानंतर इथे मी माचीसची काडी वापरली आहे. आपण आता हे जे डॉट काढले आहेत त्याला बरोबर पद्धतीने आपण सर्कल शेपमध्ये हिला असं फिरवायचं आहे काडीला. पद्धतीची छानशी डिझाईन आपली इथे तयार होते. अशा सोप्या सोप्या ट्रिक वापरून आपण सुंदर अशा डिझाईन क्रिएट करू शकतो नवीन नवीन. बघा, याच्यानंतर आपण आता हे जे डॉट काढले आहे त्याच्यामध्ये आपण बरोबर जो गॅप आहे त्याच्यामध्ये मी इथे हिरवा रंग चे मी इथे ठिपके देत आहे मधोमध बरोबर.
त्याच्यानंतर परत आपण दोन्ही निळ्या ठिपक्याच्या बरोबर जो आपला मधला पांढरा ठिपका आहे त्याच्याचवरती परत निळ्या रंगाचा इथे मी ठिपका देत आहे. त्याच्यानंतर आपण याच्याच वरती बरोबर आपले हे दोन केंद्रवर्धिनी आहे त्याच्यावरतीच मी सेम एक केंद्रवर्धिनी काढून त्याच्यावरती असा तुरा बनवणार आहे. बघा, या पद्धतीने आपण बाहेरच्या साईडने इथे सुंदर असे तुरे याच्यावरती बनवून घेतले आहेत. आता आपण या तुऱ्यांची आपली जी मोठी रेष आहे त्याच्यावरती एक एक डॉट देऊन घेणार आहे मी. सुंदर, सोपी आणि झटपटही होते काढून, नक्की ट्राय करा.
मैत्रिणींनो, माझ्या जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करत जावा. याच्यानंतर आपण या दोन्ही निळ्या ठिपक्यांच्या मधोमध इथे असे 3-3 ठिपके मी इथे काढत आहे, 2 आणि त्याच्यावरती असं एक छोटे छोटे काढत आहे ठिपके. या पद्धतीने इथे मी डॉट काढून घेतले आहेत. आता माचीसची काडी वापरून आपण याला या पद्धतीने मी त्या बाजूने आपण फक्त ओढून घ्यायचं आहे. पहिले मधला ठिपका ओढायचा आहे, त्याच्यानंतर साईडचे ठिपके ओढायचे आहे. या पद्धतीची आपली सुंदर अशी इथे डिझाईन तयार होईल. या पद्धतीने आपली सुंदर अशी डिझाईन इथे तयार झाली आहे. मैत्रिणींनो, ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला दिवाळीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.